नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय vastav Marathi. आज आपण karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघाची लढत महाविकास आघाडीकडून रोहित पवार विरुद्ध महायुतीकडून राम शिंदे या दोन आमदारांमध्ये ही लढत होते आणि karjat_jamkhedकर कोणासोबत आहे हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. karjat_jamkhed मतदारसंघातील जामखेड शहरामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करू, त्यांना काय वाटतं, त्यांचं निवडणूक लागली माहितीये का?
हा, लागले पाहिजे.
निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
उमेदवार रोहित पवार, राम शिंदे.
हा, कशी होती लढत?
लढत चांगले होईल.
चांगली होईल. चर्चा कोणाची आहे?
चर्चा रोहित पवारचे.
का बरं त्यांची चर्चा आहे?
काम केले,
काय कामं केले?
विकास काम. इथं जामखेडला काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. हा, काय वाटतं तुम्हाला, रोहित पवार की राम शिंदे, कुणाची चर्चा आहे?
मी सर्व्हिसदार आहे.
रोहित पवार की राम शिंदे, कुणाची चर्चा आहे? हात नको लावू, हात नको लावू. रोहित पवार का राम शिंदे?
रोहित दादा.
रोहित पवारांची काय हवा आहे?
रोहित पवारांची, कारण अं, जनता त्यांच्या मागे आहे पाठीशी.
दोन्ही आमदार आहेत, दोन्ही आमदारांमध्ये ही लढत होते. कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते?
अं, खास म्हणजे खेड्या गावात म्हणजे त्यांचा मेन गोष्ट म्हणजे अं, फिरता दवाखाना. आम्हाला त्याच्यासाठी म्हणजे फिरता दवाखान्यासाठी म्हणजे आम्हाला दवाखान्याची दर आठवड्याला गाडी येत होती. ते गरीब लोकांना, कारण ते गिरवली चोंडीच्या अलीकडे,
तुमचं गाव कोणतं आहे? म्हणजे तुम्ही राम शिंदेच्या भागात.
हा, तीन किलोमीटर अलीकडे.
तुमचे आमदार कोण आहे?
राम शिंदे.
रोहित पवार आमदार आहेत आता.
नाही नाही, आता आहेत रोहित पवार.
कशी लढत होते राम शिंदे रोहित पवार, कशी लढत होईल?
टफमध्ये होणार आहे, टफमध्ये होईल ना,
का बरं टफ फाईट होईल?
Tough fight.
तुम्ही कार्यकर्ते दिसतायत राम शिंदेचे.
हो.
रोहित पवारांनी विकास केलाय म्हणतायत, जामखेडमध्ये काहीच नव्हतं, राम शिंदे होते त्या काळात काहीच झालं नाही.
राम शिंदेनी फार विकास केलेला आहे. जी बंधाऱ्याची कामं ही सगळे जे त्या सांगवी माझगाव आहे तिथे एक पाच बंधारे रत्नापूर मधून बंधारे झालेले पाच पाच बंधाऱ्यामुळं जी पाणी साचणार आहे का ती जास्त पाणी साचण्यात आल्यामुळं ऊसाचा भाग वाढला आमचा.
हा हा हा
आमच्या आमच्या जवळजवळ साडेचार कोटी काम आले. कोटी म्हणजे रस्त्याचे काम, परत महादेवाच्या मंदिरासाठी, परत ही ब्लॉक ही गावात आलेली.
हा हा
तर
आपण राम शिंदेपेक्षा रोहित पवारांनी जास्त विकास केला असा यांचा दावा आहे.
आता ती त्यांच्या पद्धतीने सांगणार ना दावा कसा, आता आमच्या पद्धतीने आम्ही सांगणार कसे काम आहेत काय लय कामं केलीत भरपूर, म्हणजे नाही का पंचायत समितीची कामं केलेले, सगळे भरपूर कामं केलेले आहेत
बंधारे केले, अजून काय कामं केले, काय सांगण्यासारखे काय? तुम्ही कुठले?
इथलेच.
हवा कुणाची, राम शिंदेची का रोहित पवारांची?
राम शिंदेची.
का बरं राम शिंदेची?
चांगला माणूस आहे, चांगली कामं केलेली इथं.
पण मागच्या वेळेस लोकांनी नाकारलं होतं त्यांना.
नाकारलं म्हणजे का नाकारलं? ही नवे पर्व आले, नवीन आले, त्यांनी नोकऱ्या लावू, असं करू तसं करू म्हणून त्यांनी हा असं करू, एम I D C आणू, असं करू तसं करू, म्हणून तिकडे नवीन आपलं तरुण वर्ग तिकडे म्हणजे गेल्यामुळे ती ही झालं जरा आज झालं. पण ती सगळं कळलं आता जनतेला कोणचं कसं आहे काय कुणी काय केलं बाबा त्यांनी हा केले, पण ह्यांच्या कामात आणि त्यांच्या कामात बदल आहे ना.
काय कळलं जनतेला? रोहित पवारांनी काम केलेच ना. काय बदल आहे?
बदल आहे, ह्यांनी जास्त निधी दिला.
राम शिंदेनी जास्त निधी दिला म्हणताय.
नाही नाही
एक मिनिट.
जामखेडमध्ये ह्याने रोहित दादानेच फक्त जास्त निधी दिलेला.
राम शिंदेनी जास्त निधी दिला म्हणताय.
नाही नाही जाम ह्यांनी दिलाय, रोहित दादाने दिलेला आहे. त्यांनी स्मशानभूमीसाठी जागा दिली करून स्वतः.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, कर्जत जामखेडचे निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होते?
विकासाच्या मुद्द्यावर. विकास.
कोणी केला विकास?
विकास केलाय ना, दोन्ही आमदारांनी केलाय. राम
दोन्ही आमदार समोर समोर आहे, मग आता कोणाला निवडायचं?
राम शिंदे साहेबांना.
का बरं राम शिंदेना?
त्यांचा विकास चांगला आहे ना.
काय विकास केला त्यांनी?
जलयुक्त शिवार मधनं बंधारे, पाण्याची समस्या भरपूर होती, ती सुटल्यासारखी ना, पाणी भेटलंय.
पाण्याची समस्या सोडवली. पण विरोधक तर सांगतात राम शिंदेच्या काळात काहीच काम झालं नाही.
नाही झालं होतं, ते दाखवलं नव्हतं त्या टायमाला, त्यामुळे तसं.
तुम्हाला काय वाटतं, कोण कोण आमदार होईल आता या निवडणुकीत?
भूमिपुत्र. भूमिपुत्र.
कोण भूमिपुत्र? कोण?
राम शिंदे.
रोहित पवार नाही का भूमिपुत्र?
नाही.
का बरं?
बारामतीचे.
आपण आता झाले ना आमदार झाले ना तुमचे, पाच वर्ष स्वीकारलं ना तुम्ही?
झाले ना आता पाच वर्ष त्यांचे, पाच वर्ष झाले त्यांचे.
विकास पण केलाय त्यांनी म्हणतात.
केलाय, त्यांनी बी केलाय.
मग?
ठीक आहे, ई एम I एवढं स- पंचायत समिती एवढंच केलेलं आहे.
हा असं आणि राम शिंदेनी काय केलं?
गाव गाव नाही काय. गाव गाव रस्ते डांबरी.
रस्ता केले.
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
सांगवी.
तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
राम शिंदे.
काय कामं केली तुमच्या गावात?
बांधारे केले.
अजून?
परत रोड केले.
रोडचे?
हो. परत तसलं ब्लॉक टाकले. तर
रोहित पवारांनी खूप कामं केले तर अशी सोशल मीडिया जाहिरात आहे, त्याच्यावर ते आमदार होते.
आमच्या गावात तर नाही, काहीच काहीच काम नाही आमच्या गावात.
काहीच नाही केलं.
हा.
आणि मग आता ते मत मागायला येतात का तुमच्याकडे?
नाही, मला तर काही मागाय नाही पाहिले अजून.
नाही आले.
नाही.
तुमच्या गावात कुणाला मताधिक्य भेटेल?
आपलं राम शिंदे.
तुमचं गाव कोणतं आहे?
सांगवी.
सांगवी. तुम्ही एकाच गावचे. हे म्हणतात गावात एक पण काम नाही रोहित पवारांचं, खरंय का?
खरंय ना.
कशावरून?
कशावरून? आता राम शिंदेनी चार कोटी साठ लाखाचा रस्ता मंजूर केलेला आमच्या गावात, सभा मंडप दिलेला आहे इथं, असे भरपूर विकास काम केलेले इथं. अशी कॉन्क्रीटीकरण गावात प्रत्येकाच्या दारात ब्लॉकची सिस्टीम ती सगळं व्यवस्थितपणे करून दिलेली. तसं रोहित पवार यांनी अनेक आमच्या गावात माझ्या अंदाजे निधी ही असलं काहीच काहीच केलेलं नाही.
ती जलसंधारण मंत्री होते तेव्हा सात बंधारे आमच्या नदीत केलेले इथं.
जलसंधारण मंत्री असतानाच त्यांचा पराभव झाला, असं कसं घडलं?
ती झालं आता ती काय मी ती जनतेने केलं हो. ती त्यांनी बोलबोलाय केली, बाबा नोकरी लावा, आम्ही असं करू, तुमचे लग्न करून देऊ, अशा बरेचसे कारण दिले. त्या लोक जनता गरीब आपली फसली त्यांच्या बशी.
आता चौदाला चोवीस ला काय होईल?
आता राम शिंदेच लागणार. सगळ्यांना कळलं काय केलं बाबा यांनी काय नाही ते. आता राम शिंदेच आहेत.
राम शिंदे.
हो, राम शिंदेच.
मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का?
हो, भेटतात ना.
अं, कोणत्या सरकारने दिले माहितीये का?
अं, एवढं काही सांगता येणार नाहीये, पण अं, एकनाथ शिंदेचे पैसे तर लाडक्या बहिणीचे असं सांगते ते.
हा. मग आता परत सरकार निवडून देतील का महिला?
हो, देतील ना, का नाही देणार?
आता इथं कोण उमेदवार आहे सरकारचे?
इथं उमेदवार अं, सरकारचे शिंदे सर आहेत ना.
ओळखता का तुम्ही त्यांना?
हो.
मग मतदान होईल का?
म- शंभर टक्के.
मग रोहित पवारांचं पण काम चांगलं आहे म्हणतात.
रोहित पवारांचं बी काम चांगलं आहे, शिंदे सरांचं बी चांगलं आहे.
मग आता कोणाला निवडतील?
या- ह्या वेळेस अं, शिंदे सरांना, शिंदे सरांची निवड आहे.
राम शिंदेना?
हो.
तुम- तुमचं गाव कोणतं आहे बाबा?
सांगवी, सांगवी, सांगवी.
तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
शिंदे साहेबाची.
राम शिंदे.
हा.
काय कामं केलेत?
आणि बंधारे तीन केले.
बंधारे केलेत?
हा.
काय फायदा झाला त्याचा?
लय पाणी उसन तीन लावले तर.
ऊस लावलेत, आधी नव्हते का?
आधी नव्हतं.
पण त्याच्यानंतर रोहित पवार आमदार झालेत, त्यांनी पण कामं केलेत ना?
काहीच केलं नाही आमच्या इथं, आलं तर नाही तर ते अजून.
राष्ट्रवादीच कोण आहे? रोहित पवारांचं कोण आहे? हे म्हणतात सांगवी गावात रोहित पवार आलेच नाही, कामच नाही केले.
नाही, आम्ही सांगवीत नाही, जामखेडमध्ये.
आपण असं झालंय का काही?
नाही, सगळ्या गावांनी कामं झालेली आहेत. रोहित पवारांच्या मागे जनता आहे, त्यामुळे ही फक्त दिशा बोले रोहित पवारच इथले आमदार होणार आहे.
अं, एकोणीसचं वातावरण वेगळं होतं, चोवीसचं वातावरण वेगळं आहे, जाणवते?
जाणवत आहे ना, शंभर टक्के जाणवत.
मग आता का असं का झालंय वातावरण?
आता ती आता ती एकोणीसला जरी हुशार असते तर जाणवलंच असतं ना. आता रोहित पवारनी भरपूर कामं झाली इथं.
नाही, पण रोहित पवारांना झगडावं लागतं आता गावागावात.
नाही, तसं नाही ना. आता काय महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम
आम्ही गावागावात जातोय तर हे सांगवी गावात जशी परिस्थिती जा- सांगितली नाही.
आम्ही गावात कसं आहे, काही वर्गात त्या भागात काम झाले असतील ना, काही काही जुने काम झाले, काही नाही झाले, पण त्यांना करून असं अडीच वर्ष नाही, अडीच वर्ष त्यांना अडीच वर्षात भेटले.
रोहित पवारांना पण अवघड
अडीच वर्षाच्या मनात भरपूर काम झाले.
रोहित पवारांनी जास्त काम केले म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
आमच्याकडे दोन्ही मा- माणसांनी कामं केलेली नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
दामणगाव.
कोणाला निवडून देतील लोक?
आता बघू, गेल्या वर्षी दादांना म्हणजे जास्त वेळ भेटला नाही, ह्यावेळेस म्हणतात राम शिंदे साहेबांचा आहे. मग बघू आता ह्यावेळेस राम शिंदे साहेबांना मत देऊन.
राम शिंदे निवडून द्यायचं?
ओके.
तर कुणाला निवडून देतील यावेळेस लोक? तुम्ही कार्यकर्ते का?
हो.
का राम शिंदेला निवडून दिलं पाहिजे?
अहो साहेब, दिलंच पाहिजे.
का बरं?
अहो, रोहित पवारचं काय घंटा काम नाही ना जामखेडमध्ये काहीच, नुसतं फक्त
काय काय रस्ते रस्ते दिसतात?
कोणाचे रस्ते ते? हे साहेबाच्या काळातले मंजूर आहेत.
हे वगैरे तर मग चालू आमदार आहे, केंद्राचं काम आहे, राम राज्याचं काम नाही.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मत मागताय लोकांकडे?
कोणत्या मुद्दे म्हणजे?
अहो, कोणकोणते काम
पवारने एक शब्द दिलता की आम्ही पाणी आणू.
नाही नाही, राम शिंदेचे कोणते- हा.
ते पाणी आणलं का?
कशाचं पाणी?
जे राम शिंदे पाणी आणलं ते त्यांनी अडवलं पाणी. का तुम्ही पाणी काय अडवतं आमचं? शरद पवारांनी तीच केलं. काय केलं? गेले त्यांनी जेव्हा काँग्रेस सोडलं तेव्हापासून त्यांनी काय केलं? जामखेड त्यांनी जामखेड त्यांनी नाश केला. इकडे इकडे बघा, तिकडे नका बघू, कॅमेरा इकडे ना तुमचा, मा इकडे ना, इकडे बघा ना. शरद पवारने काय केलं? जामखेडला त्यांनी असं लटकिवलं. काय केलं शरद पवारने आमचा? काय केलं आमचा उद्धार? काय केलं नाही. आणि ते रोहित पवार काय करणार आमचं? काहीच करू शकलो नाही. ते आमचा शिंदे पवार आमचं.
तुम्हाला काय वाटतं, कशी लढत होईल रोहित पवार राम शिंदे?
राम शिंदे पन्नास हजारच्या मतांनी लीड निवडून येणार.
पण टफ निवडणूक वाटते आम्हाला.
टफ अजिबात बिलकुल टफ नाही.
राम शिंदे कोणत्या भागातून अं, मताधिक्य घेतील?
दोन्ही तालुक्यातून तर लढत जाणार आहे राम शिंदे साहेबांना.
कर्जत तालुक्यात राहील का लीड?
हा, शंभर टक्के.
तिकडे फिरले का तुम्ही?
फिरलो ना.
आणि इकडे जामखेडला?
जामखेड मध्ये पिची.
का बरं राम शिंदेला लीड राहील? काय
राम शिंदेची कामच चांगली इथं.
काय
जलसमनाची, रस्त्याची, पाटबंधारे केले तर सगळ्याची कामच चांगली होतं. सुखादुखात सगळ्यांना सहभागी होते पुन्हा.
सगळ्या सुखदुःखात सहभागी होतात. तुमचं गाव कोणतं आहे गाव? पिंपरखेड. पिंपरखेड. कुणाची हवा आहे पिंपरखेड मध्ये?
राम शिंदे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
भाजप. भाजप.
भाजप. लोक देतील का निवडून भाजपला? नाराजी म्हणतात शेतकऱ्यांमध्ये.
नाही ना, नाही.
काय भाजप सरकारला निवडून देतील लोक परत?
हो, शंभर टक्के. शंभर.
का देतील, का देतील?
का म्हणजे आता रोहित पवारने काही काम केलीच नाहीत ना. हा, कसं निवडून देणार?
हसताय तुम्ही. रोहित पवार अजिबात काम नाही केलं?
नाही.
थोडीफार तरी केली असेल ना?
काय काम केले तर?
एखाद्या तरी केलं असेल.
नाही, मला तर आठवत नाही काम केलं.
नाही आठवत. चला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक?
बोला की.
रोहित पवार राम शिंदे कोणाच्या हवा?
आमचा आष्टी तालुका आहे.
आष्टी तालुका आहे.
नान्नाचे.
कुठे चाललेत?
सभेला.
कुणा सभा आहे?
शिंदे साहेबाजी.
शिंदे साहेब पक्ष कोणता आहे?
कमळ.
येईल का निवडून कमळ?
हा.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात, म्हणतात नाही येणार.
नाही नाही नाही, येणार शंभर टक्के, एकशे एक टक्का येणार.
राम शिंदे.
हा.
रोहित पवारांनी काम केलं नाही का?
काय काम केले त्यांनी? बारामतीकडे नेले पैसे त्यांनी आपल्या हे काढे.
काय वाटतं, कशी लढत होईल रोहित पवार राम शिंदे?
काट्याची टक्कर होईल.
काटेच टक्कर. विजय कोण होईल?
शिंदे.
का बरं शिंदे होतील?
शिंदे गरीबाला यांना धरून शिंदे.
तुम्ही भाजपचं पण हे अडकवलीस कार.
भाजपचे कार्यकर्ते आहेत का काय?
हा, ही समजा, हा मग काय कार्यकर्ते.
का बरं राम शिंदेला मग निवडून या वाटतं तुम्हाला?
चांगले कार्यकर्ते आहे. पहिल्यापासून त्यांनी काम केले आहे त्यांनी.
रोहित पवार पण म्हणतात चांगले कार्यकर्ते.
मनाला म्हणत असते, पण यांनी काम केले ना दोन्ही कार्यकर्त्यांनी. स्थानिक आहे ती.
दोन्ही कार्यकर्ते.
हा, आणि स्थानिक आहे ती, त्यांना यायच पाहिजे, ती येते ती शंभर टक्के.
येते. संघामध्ये होतो. या मतदारसंघातील जामखेड शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधला. या ठिकाणी थोड्याच वेळात राम शिंदेची सभा पार पडणार आहे आणि त्या सभेपूर्वी आपण बाजूला कौल घेतला. त्या ठिकाणी आपल्याला रोहित पवारांचे कार्यकर्ते भेटले आणि राम शिंदेचे कार्यकर्ते भेटले. निवडणुकीचा निकाल काय असेल तो असेल, परंतु निवडणुकीपूर्वीचं वातावरण हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.